नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचे आहेत आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न बघा, सिंधू संस्कृतीचे सर्वात मोठे स्थळ कोणते आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न होणार आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या, सिंधू संस्कृतीमधील सर्वात मोठे स्थळ म्हणजे धोलावीरा हे आहे. ऑप्शन क्रमांक 4 बघा, धोलावीरा हे सिंधू संस्कृतीतील सर्वात मोठे स्थळ आहे. प्रश्न 2 बघा, आर्य लोकांची प्रारंभिक वसाहत खालीलपैकी कोठे होती? बघा, आर्य या लोकांची प्रारंभिक वसाहत खालीलपैकी कोठे होती? तर पंजाब या ठिकाणी आर्य लोकांची प्रारंभिक वसाहत होती. आर्य लोक जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी प्रथम वसाहत ही पंजाबमध्ये केली, त्यामुळे त्या भागाला सप्तसिंधू असे म्हटले जाते. लक्षात ठेवायचं आहे, त्या भागाला काय म्हटले जाते? सप्तसिंधू असेही म्हटले जाते. 3 बघा, बौद्धांचा जन्म कोठे झाला? प्रश्न हा सुद्धा महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवावा लागेल की बौद्धांचा जन्म कोठे झाला? तर लुंबिनी या ठिकाणी बौद्धांचा जन्म झालेला आहे. याचं स्पष्टीकरण बघा, भगवान बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये लुंबिनी म्हणजे आधुनिक नेपाळमध्ये झाला. बोधगया येथे त्यांनी ज्ञानप्राप्ती केली. लक्षात घ्या, बोधगया येथे त्यांनी ज्ञानप्राप्ती केलेली आहे आणि कुशीनगर येथे ते निर्वाण प्राप्त झाले. प्रश्न 4 बघा, महावीर यांचा जन्म कोठे झाला होता? प्रश्न हा सुद्धा महत्वाचा आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे कुंडग्राम. कुंडग्राम या ठिकाणी महावीरांचा जन्म झाला. बघा, महावीर यांचा जन्म इसवी सन पूर्व 599 मध्ये कुंडग्राम येथे झाला, म्हणजे आजचे बिहार या ठिकाणी महावीरांचा जन्म झाला. ते जैन धर्माचे 24वे तीर्थकार होते. लक्षात ठेवायचे, कितवे? तर 24वे ते तीर्थकार होते. प्रश्न 5 बघा, चंद्रगुप्त मौर्याला सिंहासनावर बसवणारा गुरु कोण होता? बघा, चंद्रगुप्त मौर्य याला सिंहासनावरती बसवणारा गुरु कोण होता? तर कौटल्य हा गुरु होता. कौटल्य अथवा चाणक्य यांनी चंद्रगुप्त मौर्याला साम्राज्याची स्थापना करण्यास मदत केली. त्यांनी अर्थशास्त्र ग्रंथ लिहिला. हा बघा, अशोकाने कलिंग युद्धानंतर कोणता धर्म स्वीकारला? तर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बघा, अशोकाने कलिंग युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला.
प्रश्न 7 बघा, सांचीचा स्तूप कोणत्या धर्माशी संबंधित आहे? सांची येथील स्तूप बघा कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे बौद्ध. बौद्ध धर्माशी ते संबंधित आहे. प्रश्न 8 बघूया, अलाहाबाद स्तंभलेख कोणी लिहिला? योग्य उत्तर आहे हरिसेन. हरिसेन यांनी अलाहाबाद स्तंभलेख लिहिला. मित्रांनो, प्रश्नांची उत्तरे जर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, म्हणजे बघा या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. प्रश्न 9 बघूया, इब्न बतूता भारतात कोणाच्या काळात आला? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण की असे प्रश्न परीक्षेमध्ये येतात आणि आपले रिव्हिजन नसल्यामुळे हे प्रश्न आपल्याकडून सुटत नाही, मग त्या ठिकाणी आपले मार्क जातात. तर प्रश्न बघा, इब्न बतूता भारतात कोणाच्या काळात आला? तर मोहम्मद बिन तुगलक. मोहम्मद बिन तुगलक यांच्या काळामध्ये इब्न बतूता भारतामध्ये आला. प्रश्न 10 बघा, विजयनगर साम्राज्याची स्थापना कधी झाली? हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर योग्य उत्तर असणार आहे 1336 मध्ये विजयनगर साम्राज्याची स्थापना झाली आहे. याचे अधिक पॉईंट बघून घ्या. हरी व बुका या दोघा भावांनी, हरी आणि बुका या दोघा भावांनी 1336 मध्ये विजयनगर साम्राज्याची स्थापना केली. हे साम्राज्य दक्षिण भारतातील एक महत्त्वाचे हिंदू राज्य होते. प्रश्न 12 बघा, नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्याच्या काळात प्रसिद्ध झाले? तर हर्षवर्धन. लक्षात ठेवायचं आहे, हर्षवर्धन यांच्या काळामध्ये नालंदा विद्यापीठ हे प्रसिद्ध झाले. मित्रांनो, आपण महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट नक्कीच करायची आहे.
प्रश्न 13 बघूया, अजंता लेणी कोणत्या कालखंडाशी संबंधित आहेत? तर योग्य उत्तर असणार आहे गुप्त कालखंड. लक्षात ठेवायचं आहे, गुप्त कालखंडाशी संबंधित आहेत. प्रश्न 14 बघा, अल्लाउद्दीन खिलजीने कोणती कर प्रणाली लागू केली? प्रश्न महत्त्वाचा आहे. तर बाजार नियंत्रण ही कर प्रणाली अल्लाउद्दीन याने लागू केली होती. प्रश्न 15 बघा, खिलजी वंशाचा स्थापक कोण होता? तर जलालुद्दीन खिलजी हा खिलजी या वंशाचा स्थापक होता. मोहम्मद घोरीने पृथ्वीराज चव्हाणावर कोणत्या युद्धात विजय मिळवला? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, हे प्रश्न तुम्ही नोट डाऊन करत चालायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आहे, मोहम्मद घोरीने तराईनचे पहिले युद्ध यावरती विजय मिळवला. प्रश्न 17 बघा, अल बेरुनी कोणत्या राजा दरबारी आला होता? तर योग्य उत्तर असणार आहे महमूद गजनवी. लक्षात ठेवा, महमूद गजनवी. प्रश्न 18 बघा, भक्ती आंदोलनात संत नामदेव कोणत्या राज्याशी संबंधित होते? प्रश्न सोपा आहे मित्रांनो, तर महाराष्ट्र या राज्याशी ते संबंधित होते.
प्रश्न 19 बघा, चोल साम्राज्याची राजधानी कोणती? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर योग्य उत्तर आहे बघा तंजावूर. तंजावूर ही चोल साम्राज्याची राजधानी होती. 20 बघा, दिल्लीत कुतुब मिनारची सुरुवात कोणी केली? महत्त्वाचा आहे प्रश्न. कुतुब मिनारची सुरुवात दिल्लीमध्ये कोणी केलेली आहे? योग्य उत्तर आहे कुतुबुद्दीन ऐबक. लक्षात ठेवा, कुतुबुद्दीन ऐबक याने दिल्लीत कुतुब मिनारची सुरुवात केली. 21 बघा, पृथ्वीराज रासो या ग्रंथाचे लेखक कोण होते? लक्षात ठेवावं लागेल बरं. पृथ्वीराज रासो हे कोणत्या ग्रंथ याचे लेखक कोण होते? तर चंद्र बरदाई. चंद्र बरदाई. पुढचा प्रश्न बघा, अजंता लेण्यातील चित्रकला कोणत्या धर्माशी संबंधित आहे? बघा, अजंता लेणी आणि त्यातील जी चित्रकला आहे कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर बौद्ध धर्माशी ती संबंधित आहे. बघा, अकबरनामा या ग्रंथाचे लेखक कोण होते? प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर योग्य उत्तर असणार आहे अबुल फजल. अकबरनामा या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? अबुल फजल. प्रश्न 26 बघा, पुष्पमित्र शुंग याने कोणत्या राजवटीचा अंत केला? कोणी बघा, पुष्पमित्र शुंग कोणत्या राजवटीचा अंत केलेला आहे? तर मौर्य या राजवटीचा अंत पुष्पमित्र शुंग याने केला. बघा, मनुस्मृती हे ग्रंथ कोणत्या विषयाशी संबंधित आहे? महत्त्वाचा आहे बरं, मनुस्मृती हे ग्रंथ कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर धर्मशास्त्र. लक्षात ठेवायचं आहे, धर्मशास्त्र योग्य उत्तर असणार आहे. मोहम्मद बिन तुगलक याने राजधानी दिल्लीतून कोठे हलवली? तर दौलताबाद या ठिकाणी त्यांनी आपली राजधानी हलवली. पुढील प्रश्न बघा, नवरत्न या संकल्पनेचा संबंध कोणत्या सम्राटाशी आहे? उत्तर असणार आहे अकबर. प्रश्न 30 बघा, सम्राट हर्षवर्धन कोणत्या वंशाचा होता? महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो, सम्राट हर्षवर्धन कोणत्या वंशाचा होता? तर वर्धन या वंशाचा सम्राट हर्षवर्धन होता.
सुवर्णयुग म्हणून ओळखले जाते? तर गुप्तयुग.
बघा, भारतात सर्वप्रथम मुस्लिम आक्रमण कुणी केले? महत्त्वाचं आहे बरं, भारतामध्ये सर्वप्रथम मुस्लिम आक्रमण कुणी केलेलं आहे विचारलं जाऊ शकतं. योग्य उत्तर असणार आहे मोहम्मद बिन कासिम. लक्षात ठेवा, मोहम्मद बिन कासिम. 33 बघा, खिलजी वंश नंतर कोणता वंश आला? तर खिलजी वंश नंतर बघा तुगलक हा वंश आला. पुढील प्रश्न बघा, दक्षिण भारतात चालुक्यांचा प्रसिद्ध राजा कोण होता? बघा, दक्षिण भारतामध्ये बघा चालुक्यांचा प्रसिद्ध राजा कोण होता? तर पुलकेशन दुसरा. पुलकेशीन दुसरा.
प्रश्न 35 बघा, कोणत्या मुघल सम्राटाच्या काळात दीन ए इलाही संप्रदाय सुरू झाला? उत्तर असणार आहे अकबर. अकबर यांच्या काळामध्ये.
प्रश्न 36 बघा, अलाहाबाद स्तंभ लेख कोणत्या लिपीत कोरलेला आहे? महत्त्वाचा आहे बरं, लक्षात असलं पाहिजे आपल्याला की अलाहाबाद स्तंभ कोणत्या लिपीमध्ये कोरलेला आहे, तर ब्राह्मी या लिपीमध्ये ते कोरलेलं आहे. पुढील प्रश्न बघा, गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती कोठे झाली? आपण वरील प्रश्नामध्ये याचं उत्तर बघितलं आहे बघा, बोधगया या ठिकाणी, लक्षात ठेवायचं आहे बोधगया या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे. बौद्ध धर्मातील त्रिरत्न कोणते? बघा, बौद्ध धर्मामधील त्रिरत्न कोणते? तर बुद्ध, धर्म आणि संघ. रामायण कोणत्या संस्कृत कवीने लिहिले? महत्त्वाचे आहे बरं, रामायण कोणत्या संस्कृत कवीने लिहिले? तर वाल्मिकीने रामायण लिहिले. 40 बघा, कोणत्या युद्धात अकबरने महाराणा प्रतापवर विजय मिळवला? तर हल्दीघाटी या युद्धामध्ये बघा अकबरने महाराणा प्रतापवरती विजय मिळवला. मित्रांनो बघा, ही जर महत्त्वपूर्ण PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर आपल्या स्पर्धा विश्व नावाने Telegram चॅनल आहे, त्याचबरोबर ही PDF आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा टाकत असतो. या दोघांचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन ही PDF तुम्हाला डाउनलोड करता येईल. त्यानंतर पुढील प्रश्न बघूया, सम्राट अशोकाचे स्तंभलेख कोणत्या लिपीत कोरले? बघा, सम्राट अशोकाचे जे स्तंभलेख आहेत हे कोणत्या लिपीमध्ये कोरले? तर ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे ब्राह्मी लिपी. प्रश्न 42 बघा, बौद्धांनी प्रथम उपदेश कुठे दिला? सारनाथ या ठिकाणी त्यांनीच प्रथम उपदेश दिलेला आहे. 43 बघा, चोल राजवटीतील नौदलातील प्रमुख कामगिरी काय होती? त्यांची प्रमुख कामगिरी काय होती? तर आग्नेय आशियावर आक्रमण, आग्नेय आशियावरती आक्रमण करणे. प्रश्न 45 बघा, खजुराहो मंदिर कोणत्या वंशाशी संबंधित आहे? महत्त्वाचे आहे बरं, लक्षात ठेवावं लागेल आपल्याला. खजुराहो मंदिर कोणत्या वंशाशी संबंधित आहे? तर चंदेल या वंशाशी संबंधित आहे. तिसरे पानिपत युद्ध कोणामध्ये झाले? बघा, तिसरे पानिपत कोणामध्ये झाले, कधी झाले, ह्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे ते पाठच करायचे आहेत. तर बघा, तिसरे पानिपत युद्ध कोणामध्ये झाले? तर मुघल आणि मराठे, मुघल आणि मराठेमध्ये तिसरे पानिपत युद्ध झाले. विजयनगर साम्राज्याचा शेवट कोणत्या युद्धाने झाला? महत्त्वपूर्ण आहे बरं, विजयनगर साम्राज्याचा शेवट तर तालिकोटा या युद्धाने झाला. प्रश्न बघा, गोंड वंशने कोणत्या क्षेत्रावर राज्य केले? बघा, गोंड वंशने कोणत्या क्षेत्रावर राज्य केले? तर बंगाल, बंगाल या क्षेत्रावर त्यांनी राज्य केले. हर्षचरित या चरित्र ग्रंथाचे लेखक कोण? बघा, हर्षचरित बाणभट यांचं हे चरित्र आहे, लक्षात ठेवायचं आहे बाणभट. प्रश्न 50 बघा, मुघल साम्राज्याचा अंतिम सम्राट कोण? महत्त्वाचा आहे बरं, मुघल साम्राज्याचा अंतिम सम्राट कोण? बहादूर शाह जफर. लक्षात ठेवा, बहादूर शाह जफर हा मुघल साम्राज्याचा अंतिम सम्राट आहे. मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण 50 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, जे की सर्वच प्रश्न तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायचा आहे. त्याचबरोबर ही PDF download करण्यासाठी बघा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनल आणि Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही PDF download करून घ्या. पेपरच्या आधी रिव्हिजन करा, म्हणजे सर्व प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.